बातमीपत्र सविस्तर पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील अपडेट. 3 महिन्यानंतरही आरोपी सापडत नाहीये, सरकार अजूनही भावनेशी खेळत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे, अजूनही तो सापडलेला नाही आणि या हत्या प्रकरणासंदर्भातील प्रमुख पुरावे समोर आल्यानंतर कृष्णा आंधळे हा अजूनही सापडलेला नाहीये. 3 महिन्यानंतरही आरोपी सापडत नाहीये, त्यामुळे आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत. सरकार अजूनही भावनेशी खेळतोय का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय.
संतोष भैयाच्या हत्येला आज 3 महिने पूर्ण झाले. आणखीन किती दिवस सरकारला तपासाला लागणार आहेत कळत नाही. धनंजय मुंडे सह आरोपी न करता तो मुख्य आरोपी करणं गरजेचं आहे. त्यालाही तपासात घेतलं पाहिजे सरकारनं. आणि पक्के पुरावे तपास यंत्रणेकडं तो 302मध्ये धनंजय मुंडे असलेल्याचे पक्के पुरावे सरकार जाणून बुजून घेत नाही अशी शंका येते. आणि मुख्य आरोपी धनंजय मुंडे जर केलं नाही तर काही काळानं का होईना पुनर्तपास या संतोष भैया देशमुख प्रकरणाचा करावाच लागणार.